नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये धुराळ उडवला होता आता लोकसभा निवडणूक रणधुमाळ इथून आता पुणे एकदा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी मैदानात उतरणार आहेत बीडमध्ये लवकरच विराट सभा घेतली जाणार आहे बीडचा श्रीक्षेत्र नगर नारायणगड इथं मराठा समाज पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीसाठी एक विराट एकवटणार आहे आठ जून रोजी ऐतिहासिक सभा होणार असल्याची घोषणा मनोज जारांगी पाटील यांनी बीडमध्ये केली आहे तसेच या सभेच्या नियोजनाच्या तयारीला लागा असं आवाहन देखील मनोज जारांगी पाटील यांनी मराठा समाजाला केलं आहे दरम्यान मराठा आरक्षणासाठी सरकारकडे पुन्हा एकदा मागणी करणार आहोत राज्य सरकारने जे आरक्षण दिलं ते आम्हाला मान्य नाही आता आरक्षणासाठी राज्यातील सहा कोटी मराठा समाज एकत्रित येणार आहे त्यामुळे सरकार हलकेत घेऊ नये सगळे स्वरांचा अध्यादेश आचारसंहिता संपतच काढावा अन्यथा मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल असा इशारा देखील मनोज पटेल यांनी यावेळी दिला आहे दरम्यान बीडचा क्षेत्र नगर नारायणगड इथं सभेच्या अनुषंगाने प्राथमिक बैठक संपन्न झाली या बैठकीत सभेचे संपूर्ण नियोजन करण्यात आले आहे गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था रस्ते पाणी आणि व्यासपीठासंदर्भात देखील चर्चा झाली आहे दरम्यान यापूर्वी अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या बैठकीत एका लोकसभा मतदारसंघातून एकानेच अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा असे आवाहन जारंगे पाटील यांनी केलं होतं तीस एप्रिलपर्यंत संदर्भात निर्णय घ्या आढावा बैठका आयोजित करा आणि मला अहवाल द्या असे जरंगी पाटील यांनी म्हटलं होतं मात्र आता अहवाल आल्यानंतर मनोज जरंगे पाटील निराश झाल्याचे पाहायला मिळत आहे या अहवालावर मला अपक्ष उमेदवार देता येणार नाही ज्याला पाडायचे त्याला पाडा हे मराठ्यांनी ठरवा अशी भूमिका जारंगी पाटील यांनी लोकसभा निवडणुकाविषयी जाहीर केली आहे